वीज वितरण नियोजनामध्ये अनागोंदी तातडीनं उपाययोजना करण्याचे तसंच वीज ग्राहकांना वीज खंडित होण्याबद्दल तातडीनं माहिती देण्याचे कार्यकारी अभियंता प्रवीण सुते यांनी आश्वासन दिलं. विजेची वाढती मागणी लक्षात घेऊन त्याप्रमाणे वीज वितरण व्यवस्थेमध्ये सुधारणा आणि वाढ करणं आवश्यक असताना उपलब्ध असलेल्या वितरण व्यवस्थेतनं अधिकाधिक वीज पुरवण्याच्या मानसिकतेमुळे वीज वितरण व्यवस्थेवर ताण येऊन थोड्याशा कारणानं बारा ते चौदा तास वीज पुरवठा बंद होण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत आणि यास महावितरण अधिकारी आणि कर्मचारी हे जबाबदार असल्याचा संताप मनोज पाटील यांनी महावितरण अधिकाऱ्यासोबत झालेल्या बैठकीत व्यक्त केला. वारंवार वीज जाणं तसंच त्याबाबत कोणती पूर्वसूचना न मिळणं, अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडनं कोणतेही समाधानकारक उत्तर न मिळणं यामुळं वसईमधील वीज ग्राहक त्रस्त असताना गेले पाच सहा दिवस सुरू असलेल्या विजेच्या गोंधळामुळे वीज ग्राहक संतप्त असून त्याचा कडेलोट झालाय, तर महावितरण अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्याचा फटका बसेल असा इशारा मनोज पाटील यांनी दिलाय.
आम्ही पण लोक आणि तुमच्यामधला दिवा दुवा बनण्याचा प्रयत्न करतोय, पण जर आम्ही लोकांना उत्तर देऊ शकत नसेल, काय त्याला काहीतरी जस्टिफिकेशन द्यायला पाहिजे ना.
नाही, करेक्ट करेक्ट.
मे महिन्यामधले जो इश्यू होता त्याला आम्ही खंदारे साहेबांना भेटलो, खंदारे साहेबांनी जे जस्टिफिकेशन दिलं ते आम्ही लोकांपर्यंत कन्वे केलं आणि त्याप्रमाणे त्या त्यांनी खंदारे साहेबांनी जी डेट दिलेली त्या डेटच्या आसपास हे लोडशेडिंग बंद झालं, म्हणजे तुमचा जो इश्यू होता तो सॉल्व्ह झाला. हे जस्टिफिकेशन झालं, त्याचं उत्तर झालं, लोकांनी समजून घेतलं, आम्हीही समजून घेतलं. आता काय सांगायचं, आता आठ आठ तास लाईट देते, जरासं का पाण्याचे चार थेंब पडले तर तुमचे आठ तास लाईट नाही, दहा तास लाईट नाही, इथे चालू केलं तर तिथे लाईट नाही आहे, तो काय स्टेलाला चालू झाली तर सन सिटीला नाही, सन सिटीला झाली तर शंभर फुटला नाही, शंभर फुटला झाली तर सिक्स्टी फीटला नाही, ते झाले तर आनंदनगरला नाही.
नाही सर, नाही, दोन दिवसामध्ये पाऊस पडला ना सर, तेव्हापासून प्रॉब्लेम आहे सर.
नाही, आम्ही असं पण नाही, तर पोराला कसं बंद चालू कर, बंद चालू, बंद चालू.
काय झालं माहिती का, मेन इश्यू असा झाला, आपली जी गास लाईन आहे ना, गास लाईनवरती महानगरपालिकेचा पोल पडला.
हम्म.
तो फॉल्ट एवढा जबरदस्त होता सर, मी तुम्हाला सकाळी डिस्कस केलं. फॉल्ट एवढा होता, ब्रेकरचा इश्यू झाला, त्याच्यामुळे तो आहे ना डायरेक्ट इनकमर घेऊन गेला सर मला. त्याच्यामुळे ते तीन फीडर एफेक्टेड राहिले माझे, त्याच्यामुळे तो इनकमरवरती आला, म्हणून तो कालचा मोठा इश्यू झाला सर आमचा. जास्त जास्त हे नाही. नंतर आम्ही
ते काल नाही हो, मागच्या आठ दहा दिवस हाच विषय चालू आहे.
नाही सर, मागच्या आठ दहा दिवसामध्ये एवढा नव्हता इश्यू जो दोन दिवसामध्ये लोक जेवढे फ्रस्ट्रेटेड झाले, जे लोक आता हे करतात ना, त्या दिवशी आलेले होते सर, तर फक्त ह्या दोन दिवसामध्ये असे इश्यू झालेले आहेत ज्यांच्यामुळे लोक फार संतापले. मी ॲग्री करतो ते दोन दिवसामध्ये इश्यू होतोय.
ऐका ऐका, तुम्हाला एक सांगू, तुम्हाला एक सांगू, लोकांना कधी लक्षात धरून ठेवा, कुठलाही माणूस संतापतो ना त्याच्या मागे अचानक कोणी संतापत नाही, तो वर्षानुवर्ष तो सगळा त्रास सहन करत असतो आणि ज्या वेळेला अति होतं त्यावेळेला त्याचा उद्रेक होतो.
नाही नाही, बरोबर आहे, खरं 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 खरं
हे पहिल्या वर्षी झालंय का? हे पहिल्या वर्षी झालं का? तुमचं दरवर्षी साहेब चालू आहे ना. आता तुम्ही म्हणजे तुम्ही आता सांगाल मी सहा महिने झाले, साहेब म्हणतील मी एक वर्ष झालं, तुमची सिस्टम आहे ना.
येस.
तुमच्याकडे सिस्टम आहे, त्या सिस्टमने तुमच्या ज्या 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 काही सिस्टम आहे त्याचे लोड तुमचा भविष्यातला तुम्ही फोरकास्टिंग काहीच करत नाही का की बाबा तुमचा जर लोड वाढणार असेल, तुम्हाला माहिती आहे की बाबा हा डेव्हलपिंग एरिया आहे, इथे नॉर्मली सुद्धा दहा टक्के वीज वाढ विजेची मागणी वाढते, म्हणजे अगदी शंभर टक्के तुम्ही पकडलात की इथे कुठलीही लोकसंख्या वाढणार नाही, तरी सुद्धा नॅचरली दहा टक्के लोक तुमची लोड वाढतोय.
नाही केलेलं आहे सर आपण.
की एक तर तुमचा हा जो काही इश्यू आहे हा कधीपर्यंत सॉल्व्ह होणार आहे, पहिला मुद्दा ट्रिपिंगचा. दुसरा मुद्दा, तुम्ही ग्राहकांना जो काही तुमच्याकडे डेटाबेस आहे, प्रत्येक ग्राहकाचा mobile number, email I D तुमच्याकडे आहे, तुम्ही ही सिस्टम कधी ऍक्टिव्हेट करणार की बाबा माझी लाईट गेली आहे, दोन मिनिटात येणार असेल तर मी अपेक्षा नाही धरत की तुमचा मेसेज यावा, पण ज्या वेळेला मोठा इश्यू आहे, तुम्हाला माहिती आहे अर्धा तास एक तास नाही येणार, त्यावेळेला तुमच्या सिस्टमनी आमच्या ग्राहकांना एखादा तरी मेसेज पाठवायला पाहिजे की बाबा असा असा या या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, ज्या ठिकाणी हा ट्रान्सफॉर्मर आहे या ट्रान्सफॉर्मरवरती समजा पाचशे हजार ग्राहक आहे आणि ते ग्राहक जर अर्धा तास एक तास अफेक्ट होणार असतील तर आम्हाला ते माहिती मिळण्याचा अधिकार असला पाहिजे. तुमच्याकडे त्या एसओ स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरमध्ये आहे, सगळीकडे हा सगळा नॉर्म्स फॉलो केला जातो, मुंबईला फॉलो केला जातो, तर हा इकडे आपल्याकडे का फॉलो केला जात नाही?
N T V news Marathi, Palghar.